सर्वत्र तिथीप्रमाणे 17 मार्च 2025 रोजी शिवजयंती साजरी होत असताना प्रवीण नंदकुमार देशमुख लिखित शिवशंभू शौर्यगाथा एक महानाट्य व शिवजयंती या कार्यक्रमाची रूपरेषा व्यक्त करण्यासाठी प्रवीण नंदकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत आज पत्रकार परिषदेचे आयोजन शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर संस्थापक अध्यक्ष राजाबाई केनी यांच्याकडून करण्यात आले होते. यावेळी राजाबाई केनी यांनी सांगितले की हेमनगर येथे 6 वर्षांपासून शिवजयंती साजरी करण्यात येत आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्थेतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक वाजत गाजत ढोल ताशे आणि मर्दानी खेळ आदी कार्यक्रमाने शिवरायांची भव्य मिरवणूक निघणार आहे.
आम्ही अनेकदा प्रयत्न केले व गेली 2 वर्षांपासून आम्ही संपर्कात होतो आणि शेवटी हा प्रयोग शिवजयंतीनिमित्त 17 मार्च रोजी या ठिकाणी होतो आहे. याचा सर्वत्र आनंद आम्हाला आहे, कारण की या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास व छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानापर्यंतचा संपूर्ण इतिहास आपण दाखवणार आहोत. पुढच्या पिढीला या माध्यमातून प्रेरणा मिळणार आहे, आपली पुढची पिढी सक्षम घडणार आहे. माता भगिनी असतील, लहान थोर असतील, हा इतिहास अनुभवतील, पाहतील आणि राष्ट्र आपलं कसं सक्षम होण्यासाठी याचा पुरेपूर हा उपयोग होणार आहे. ह्या बहुउद्देशीय धोरणांनी सरांनी ह्या प्रयोगाचं आयोजन केलं. त्या.